अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. 22 सप्टेंबर रोजी सुरू झालेली शारदीय नवरात्री 2 ऑक्टोबर रोजी दशमी तिथीला संपणार आहे. ह्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची विधिपूर्वक पूजा केली जाते आणि कन्यापूजन हा देखील एक विधी आहे. तरुण मुली स्वतः देवी दुर्गाचं रूप आहे, म्हणूनच नवरात्रीत मुलींना आमंत्रण करणे, त्यांची पूजा करणे आणि त्यांना जेवू घालण्याची प्रथा आहे. काही लोक पहिल्या दिवसापासून दररोज मुलींची पूजा करतात, तर बरेच जण महाअष्टमी आणि महानवमीला कन्यापूजन आयोजन करतात. या वर्षी नवरात्र नेहमीप्रमाणे 9 दिवस नसून तर 10 दिवस आहे. त्यामुळे महाअष्टमी आणि महानवमीच्या तारखांबाबत काहींना माहिती नाही आहे की अष्टमी कधी आहे आणि नवमी कधी आपल्याला साजरी करायची आहे. म्हणूनच कन्यापूजन करण्यासाठी कोणता दिवस शुभ आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. त्याबाबत जाणून घेऊया. शारदीय नवरात्रीत 1 ते 10 वर्ष वयोगटातील मुलींची पूजा करणे सर्वात शुभ मानले जाते, असे शास्त्रामध्ये म्हटले आहे. प्रत्येक वयोगटातील मुलींची पूजा केल्याने वेगवेगळे फायदे होतात आणि आशीर्वाद मिळतात. हिंदू कॅलेंडरनुसार अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी 29 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजून 31 मिनिटांनी सुरू होते आणि 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 6 मिनिटांनी संपते. त्यानंतर नवमी तिथी येईल, जी 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजून 1 मिनिटांनी सुरू होईल आणि ती 2 ऑक्टोबरला नवमी तिथी संपणार आहे आणि 10वा दिवस म्हणजे दशमी येणार आहे, म्हणजेच त्या दिवशी दसरा साजरा केला जाणार आहे. <coughs> महाअष्टमी 2025 30 सप्टेंबर. महानवमी कधी आहे? तर 1 ऑक्टोबरला महानवमी आपण साजरी करणार आहोत. शारदीय नवरात्रात महाअष्टमी आणि महानवमीला मुलींचे पूजा करणं अत्यंत शुभ मानले जाते. या काळात मुलींची पूजा केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होत असते. अष्टमीला कन्या पूजनासाठी शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 1 मिनिटांनी ते 6 वाजून 13 मिनिटांपर्यंत. दुसरा मुहूर्त 10 वाजेपासून सकाळी तर 41 मिनिटांनी ते 12 वाजून 11 मिनिटांपर्यंत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला <coughs> कन्यापूजन करायचे आहे अष्टमीला. महानवमीला कन्यापूजनासाठी शुभ मुहूर्त ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 37 मिनिटांनी ते 5 वाजून 26 मिनिटांपर्यंत आहे. तर सकाळी 5 वाजून 1 मिनिटांनी ते 6 वाजून 14 मिनिटांपर्यंत आहे. तर 2 ऑक्टोंबर रोजी सकाळी पण तुम्ही 8 वाजून 6 मिनिटांनी ते 5 वाजून मिनिटांनी नवमी कन्यापूजन तुम्ही करू शकतात. कन्यापूजनातला साहित्य किंवा मुलींना तुम्ही काय देऊ शकतात किंवा काय करायचं आहे आपल्याला, तर ते बघूया. मुलींचे पाय धुण्यासाठी एक स्वच्छ प्लेट घ्या आणि पाणी आणि पुसण्यासाठी कापड, त्यावर प्लेट ठेवा आणि त्याच्यावरती महा किंवा अलता, कुंकू, तांदूळ, बसण्यासाठी आसन, पूजेचं ताट, तुपाचा दिवा, फुले, गजरा, लाल चुनरी, जेवण खीर, पुरी आणि चपाती, भाजी आणि भेटवस्तू आपल्याला द्यायचा आहे. तर तुम्हाला मंत्र कोणता बोलायचा आहे? कन्या स्वरूपात देवी सर्व भूतेषु नमस्तस्यै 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 नमो नमः. तुम्हाला हा मंत्र आवर्जून बोलायचा आहे. जेव्हा आपण कन्यापूजनाची, देवीची, कन्यांची जेव्हा आपण पूजा करू, अर्चना करू, त्यावेळेस आपल्याला नक्कीच हा मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र कोणता परत एकदा सांगते. कन्या स्वरूपात देवी सर्व भूतेषु नमस्तस्यै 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 नमो नमः. तर आजची सेवा आई दुर्गा मातेच्या चरणांची रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.